नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत लावण्य, अर्णव आणि आकाश हे तिघेही आता ऑफिसमधल्या स्टाफकडे येतात आणि त्यांना सांगत असतात की आपल्या ऑफिसमधला वर्धापन दिन आपण खूपच मोठा सेलिब्रेट करणार आहोत. अर्णव त्यांना सांगत असतो की प्रत्येकाने आपापली ड्युटी ही व्यवस्थित पार पाडायची, समजलं ना? आणि याच्यावरती सर्व स्टाफ यस सर असं म्हणतो. अर्णव आता खूप खुश असतो आणि तिकडनं जाऊ लागतो. पण मात्र तेवढ्यात लगेच ईश्वरीचा आवाज येतो आणि ईश्वरी बोलते की सर मी काय ड्युटी करू? म्हणजे ईश्वरी ऑफिससाठी परत आलेली असते आणि ईश्वरीला पाहता बाकी सर्वांनाच आनंद होतो. लावण्या मात्र रागातच ईश्वरीकडे पाहत असते. अर्णव तर शांतपणे ईश्वरीकडे पाहतो. अर्णव काही बोलून जरी दाखवत नसला तरीसुद्धा ईश्वरी आली याच्याबद्दल त्याला आनंद झालेला असतो आणि हे त्याच्या चेहऱ्यावरती साफ साफ दिसत असतं. आकाश आता ईश्वरीचं स्वागत करत म्हणतो की welcome back ईश्वरी, खूप छान वाटलं तुला ऑफिसमध्ये परत बघून. तर मग ईश्वरी आता आकाशचे आभार मानते. आता स्टाफमधली एक मुलगीसुद्धा म्हणते की आम्ही सगळेच तुला खूप मिस करत होतो, welcome back. आणि ईश्वरीसुद्धा तिला छानशी स्माईल देते. मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की तुमची तुमची कामं चालू द्या आणि तो तिकडनं जाऊ लागतो. पण मात्र ईश्वरी अर्णवला थांबवते आणि विचारते की सर सांगा ना मी काय काम करू? मग आता अर्णव ती जबाबदारी लावण्याकडे देत म्हणतो, लावण्या हिला काहीतरी काम दे, your responsibility. आणि त्याच्यानंतर अर्णव निघून जातो. पण मात्र आता ही मूर्ख लावण्या ईश्वरीला काय काम देणार तिचं तिलाच माहिती. सगळेच आता त्यांच्या त्यांच्या कामाला लागलेले असतात आणि लावण्या इकडे ईश्वरीच्या जवळ येत तिला म्हणते, कुठला वर्ड आहे तो मराठीमध्ये, लोचट आहेस तू. ईश्वरी मात्र शांतपणे फक्त लावण्याकडे बघत असते. लावण्या आता ईश्वरीला बोलू लागते की किती लोचट असतात ना गं काही माणसं, शेवटी इथेच आलीस का परत? मग ईश्वरी बरोबर लावण्याला उत्तर देत म्हणते, लावण्या मॅडम विसरलात का, मी इथे नोकरी करते. लावण्या बोलू लागते, अरे हो, पण तुला एक सांगू का, या ऑफिसची ना धूळ झटकण्याचं सुद्धा तुझ्यासाठी काम राहिलेलं नाहीये, पण तुझ्यासाठी एक परफेक्ट जॉब आहे आणि तो तू करू शकतेस. फक्त ना बसून राहायचं दिवसभर, तुला काहीही काम नाहीये, तू काहीही करू नको, पण मात्र याच्या मागे पुढे तर अजिबात करायचं नाही. आता ईश्वरी लावण्याला म्हणते की लावण्या मॅडम तुम्ही विसरलात की काय, मला काम करण्याचा पगार मिळतो. लावण्या आता म्हणते, हेच तुझं काम आहे ना असं समज, आता फक्त फुकटचा पगार मिळणार आहे तुला, त्याच्यामुळे हॅपी हो. आणि तुझ्यासारख्या मुलींना हेच तर हवं असतं ना, ते सुद्धा बिनकामाचा पैसा. ईश्वरी तर शांतपणे फक्त लावण्याचं बोलणं ऐकत असते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लावण्याला बरोबर ठसक्यात उत्तर देत म्हणते, पण लावण्या मॅडम मेहनत न केलेला पैसा हा पचत नाही हो, आणि अशी लहानपणापासून मला शिकवण दिली आहे. तुमच्या इंग्रजीमध्ये काय शब्द आहे माहिती का तो, सेल्फ रिस्पेक्ट. ईश्वरी बोट करून लावण्याला म्हणते. आता हे पाहता लावण्या तर भयंकर चिडते आणि रागातच तिच्याकडे पाहू लागते. पण मात्र ईश्वरी तर फुल कॉन्फिडन्समध्ये असते. ईश्वरी सांगते, स्वाभिमान आणि तो आहे माझ्याकडे. तर मग लावण्या लगेच म्हणते, गुड फॉर you, तुझ्याकडे एवढा स्वाभिमान आहे ना, मग निघ आत्ताच्या आत्ता इकडनं. आणि तसंही ARने मला सांगितलंच आहे तुझ्या बाबतीमध्ये काय तो डिसिजन घ्यायला, आणि मी तुला नेमकं सांगितलंय काय करायचं तू ते, त्याच्यामुळे तुझी चॉईसही, तुला काय करायचं ना ते कर आणि तुझा स्वाभिमान बघ तुला जपता येतोय की नाही. लावण्या आता पुढे ईश्वरीला काहीही बोलत नाही आणि तोऱ्यातच तिकडनं निघून जाते. पण मात्र ईश्वरी आता शांत राहिलेली असते. तिच्या हातामध्ये तर करण्यासाठी कुठलंच काम नसतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव आणि आकाश आता सगळेच अर्णवच्या आईच्या मशीनच्या जवळ असतात. अर्णव त्या मशीनवरनं प्रेमाने हात फिरवत असतो आणि खूप इमोशनल झालेला असतो. अर्णवच्या डोळ्यातून टपकन पाणी येतं. आकाशसुद्धा शांत असतो आणि अर्णव बोलू लागतो, हे आईचं मशीन आहे, म्हणजे तिची आठवण आहे. अर्णव सांगतो की कंपनीच्या ॲनिव्हर्सरीला आपण या मशीनची पूजा करूयात. हे बंद मशीन सुरू जर झालं असतं तर किती बरं झालं असतं. आता आकाशसुद्धा शांत असतो आणि अर्णवसुद्धा फुल इमोशनल असतो. आकाश अर्णवला धीर देतो आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागतो. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे लावण्य येते आणि मशीन पाहता ती अर्णवला विचारते, यार अरे तू मशीनच्या जवळ. अर्णव सांगतो की नाही लावण्या, हे फक्त मशीन नाहीये तर माझ्या आईची आठवण आहे ही. आता तेवढ्यात तिथे ईश्वरीसुद्धा येते आणि ईश्वरीसुद्धा अर्णवचं ते सगळं बोलणं ऐकत असते. ईश्वरीसुद्धा त्या मशीनकडे पाहता तिलासुद्धा आईचा स्पर्श, आईची माया जाणवत असते. पण मात्र अर्णवने तिला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की जेवढा वेळ तू इथे आहेस ना तेवढा वेळ या मशीनपासून लांब राहायचं. अर्णव सांगू लागतो, इंदोरच्या वाड्यामध्ये सापडलं होतं, वाटलं होतं मला सुरू होईल पण मात्र नाही झालं. आकाश म्हणू लागतो, हे मशीन सुरू करण्यासाठी आपण किती प्रयत्न केले पण मात्र ते झालंच नाही आणि या मशीनचे पार्ट्स कुठेच सापडत नाहीयेत. आता इकडे अर्णव म्हणू लागतो, जाऊ दे, सर्वच इच्छा पूर्ण नाही होत. सगळे शांत शांत असतात. ईश्वरी आता त्या मशीनच्या जवळ येते आणि ईश्वरी शांतपणे बोलते की कोशिश करून बघायला काय हरकत आहे, आणि ती प्रेमाने त्या मशीनला हात लावू लागते. पण मात्र तेवढ्यात लगेच अर्णव गपकन ईश्वरीचा हात पकडतो आणि रागातच ईश्वरीकडे पाहत असतो. अर्णव सांगतो, तुझ्या लक्षात नाही राहत का, मी तुला आधीच सांगितलंय ना की लांब राहायचं म्हणून. आणि अर्णव ईश्वरीचा हात झटकावून लावतो. हे पाहता लावण्याला तर खूपच आनंद होतो. आता त्याच्यानंतर अर्णव विचारतो, तू इथे काय करतीयस? ईश्वरी पुढे बोलणार तेवढ्यात अर्णव लावण्याला म्हणतो, लावण्या काय, मी तुला काहीतरी काम दिलं होतं. तर मग लावण्यासुद्धा सांगते की सांगितलं होतं हिला, पण मात्र ही ऐकेल तर. अर्णव सांगतो की तू काहीही कर पण मात्र फाउंडेशन डेच्या कामापासून हिला लांब ठेव. अर्णव इकडे ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर, लांब राहायचं मशीनपासून आणि माझ्यापासून सुद्धा. अर्णव आता म्हणतो की तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का गं, तुझ्यामुळे माझं खूप नुकसान झालंय आणि ते मी सहन केलं, पण तुझ्यामुळे माझ्या आईच्या मशीनला एक जरी क्रॅश आला ना तर काय करेल मी लक्षात ठेव. अर्णव आता त्या मशीनवरती कापड टाकतो आणि मग ईश्वरी तिथेच उभी असते. मग अर्णव लगेच इकडे लावण्याला म्हणतो की लावण्या हिच्यावरती लक्ष ठेव.
मशीनच्या आजूबाजूला सुद्धाही दिसली नाही पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर आकाश अर्णव दोघेही कॉन्फरन्स रूममध्ये निघून जातात. मग त्याच्यानंतर लावण्या लगेच ईश्वरीला म्हणते की तुला मी काय सांगितलं होतं, ऐकत नाही का गं तू, लक्षात ठेवायचा. आणि लावण्या पॅमला ईश्वरीवरती लक्ष ठेवायला सांगते. लावण्यासुद्धा निघून जाते आणि ईश्वरी मशीनच्या जवळ येत विचार करू लागते की या मशीनकडे साधं सरांना मी पाहिलंसुद्धा नाही चालत, आता त्याच मशीनने मी शिलाई करून दाखवेल, असं मीच माझ्या स्वतःला दिलेलं चॅलेंज आहे. पॅम तर इकडे ईश्वरीकडे खूपच रागात बघत असते आणि ते ईश्वरीला तिकडनं जायला सांगते. त्याच्यानंतर ईश्वरीसुद्धा निघून जाते. लावण्या आणि पॅम दोघेही चाललेले असताना आता पॅम विचारते की लावण्या कसला विचार करतीयस? मग लावण्या खुश होत सांगते की फायनली त्या ईश्वरीपासनं सुटका होणार आणि ते सुद्धा एका जुन्या आउटडेटिंग स्टिचिंग मशीनमुळे. पॅमला तर काही समजत नाही. पॅम विचारते म्हणजे मला काही कळलं नाही. लावण्या म्हणते की बघितलं ना मगाशी ते टीचिंग मशीन ARचा वीक पॉईंट येते. त्या ईश्वरी देसाईने ईश्वरीच्या साध्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर तो किती चिडला. आता आपण याच गोष्टीचा फायदा घ्यायचा. ते मशीन केबिनमधनं काढून अशा जागेवरती नेऊन ठेवायचं की ती योग्य वेळी मला AR समोर प्रेझेंट करता आलं पाहिजे. त्याच्या नजरेमध्ये भरायचा हा चान्स मला सोडायचा नाहीये. पॅमला सुद्धा लावण्याची आयडिया पटते. पॅम म्हणते की ग्रेट आहे, मस्त आहे, पण मात्र हे कधी करायचं? लावण्या सांगते की आज रात्री. त्याच्यानंतर इकडे रात्री आता इकडे नम्रता ईश्वरीची वाट पाहत असते. नम्रता आता विचार करत असते या इशूला ना त्याचे बोलणे खायची हौसच आहे, ऑफिसच्या पहिल्याच दिवशी किती उशीर केलाय. तेवढ्यात लगेच ईश्वरी येते. मग आता नम्रता म्हणते काय की इशू एवढा उशीर, आत्ता येण्याच्या आत पटकन आवरून घे, म्हणजे तिला कळणारच नाही तुला यायला उशीर झाला. ईश्वरी हो हो बोलते. ती पर्स चेक करते तर तिची डायरी तिथेच राहिलेली असते. मग आता नम्रता सांगते त्या डायरीमध्ये एवढं काय, उद्या घे ना, पण तुला एवढा उशीर का झालाय? इशू ॲक्सिडेंट नंतरचा पहिलाच दिवस आहे, मग एवढं काम करायचं का? आणि त्या अर्णव सरांनी तुला एवढ्या वेळ थांबवून घेतलं. आता इकडे ईश्वरी म्हणते ते कशाला थांबवतात मला, ते तर माझ्यावरती सॉलिड गुस्सा आहेत. अगं उद्या ना आमच्या ऑफिसचा फाउंडेशन डे आणि त्याचीच मी तयारी करत होते, म्हटलं आपलेतर्फे पण काहीतरी करूयात म्हणून एवढा वेळ त्याचंच काम मी करत बसले होते. आता ईश्वरीच्या ड्रेसवरती काळे डाग पडलेले असतात. नम्रता विचारते की तुझ्या ड्रेसवरती हे काळे डाग कसलेत, तू काय गॅरेज वगैरे मध्ये काम करून आली आहेस का? तर मग आता इकडे ईश्वरी काही सांगत नाही आणि नम्रताला म्हणते ते डागांचं जाऊ दे, आधी कपडे बदलू की आज भी आत्या की गाली खा के सो जाऊ. मग नम्रता म्हणते नाही नाही नको नको, पटकन घे आवरून. आणि मग आता ईश्वरी लगेच आवरण्यासाठी तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर रात्री लावण्या आणि पॅम दोघी त्या मशीनच्या जवळ येतात. लावण्या त्या मशीनवरचं झाकण काढते आणि आता पॅम विचारते की जर अर्णव सरांना कळलं तर? लावण्या सांगते की नाही कळणार, ऑफिसमधले सगळे CCTV cameras मी बंद केलेत, आज हे मशीन इथून काहीही करून गायब होणार आणि सगळा आर बरोबर त्या ईश्वरीवरती येणार. लावण्या ॲटिट्यूडमध्ये पॅमला सांगते की हे मशीन उचलायला माणसांना बोलव.
तर मग पॅमसुद्धा लगेच तिकडनं निघून जाते. आता लावण्य स्वतःशी विचार करत म्हणते, ईश्वरी तुला ना मी ऑफिसमध्ये टिकूच देणार नाहीये. त्यानंतर इकडे दुसरीकडे आता जवळकर काकांना ईश्वरी चहा द्यायला गेली होती. मग त्याच्यानंतर ती आतमध्ये येते, नम्रताचा घसा बसलेला असतो. मग आता ईश्वरी विचारते आवाजाला काय झालं? तर मग नम्रता सांगते, अगं माहिती नाही गं, सर्दी होईल असं वाटतंय. मग त्याच्यानंतर आता ती गोळी पाहू लागते, पण मात्र सर्दीवरची एकही गोळी नसते. ईश्वरी विचार करू लागते की राकेशजींकडे आहे का बघते आणि ती लगेच राकेशकडे निघून जाते. राकेश इकडे फोनवरती बोलत असतो. तो बोलत असतो की शलाका पाटीलचा पत्ता सापडलाय. राकेश आता त्याला सांगत असतो, तिच्यावरती नजर ठेव, तू कुठे जाते काय करते सगळं काही कळलं पाहिजे. राकेश फोन ठेवतो आणि शलाका पाटील असं नाव घेतो. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच ईश्वरी राकेशला आवाज देते. ईश्वरीला पाहता राकेश तर आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतो. त्याला असं वाटतं की ईश्वरीने आता सगळंच बोलणं ऐकलं. ईश्वरीने शलाका पाटील असं नाव ऐकलेलं असतं. ईश्वरी म्हणते, शलाका पाटीलचं काय? मग राकेश म्हणतो की हो बरोबर, शलाका पाटील, तुम्हीच नाही का दिली तिची केस मला? त्याचबद्दल बोलत होतो. शलाकाची माहिती काढायला सांगितली आहे, म्हणजे तिच्या नवऱ्याची माहिती काढायला सांगितली आहे. नागपूरला माझा एक वकील मित्र असतो, त्याला मी सांगितलंय की शलाकाच्या नवऱ्याची काही माहिती मिळते का नाही ते बघ. आता तुम्ही दिलेलं काम आहे म्हटल्यानंतर ते काम करावं तर लागणारच ना. राकेश म्हणत असतो की पण ईश्वरीजी मला आज खूप बरं वाटलंय. ईश्वरी कारण विचारते तर राकेश सांगतो, तुम्ही आज पहिल्यांदा माझ्या खोलीमध्ये आलात. ईश्वरी सांगू लागते, त्याचं काय झालं ते ताईचा ना घसा खूप दुखतोय आणि तिला सर्दीसारखं पण वाटतंय, तुमच्याकडे एखादी सर्दीवरची गोळी आहे का? तर मग राकेश आता हो गोळी आहे असं सांगतो आणि लगेच फर्स्ट एड बॉक्समधनं नम्रताला गोळी काढून देतो. ईश्वरी गोळी घेऊन जाऊ लागते, पण मात्र राकेश तिला थांबवतो आणि विचारतो की उद्या जरा तुम्हाला वेळ आहे का? मग ईश्वरी सांगते, हो आहे ना, काही काम होतं का? राकेश सांगतो की काय आहे, माझ्या क्लायंटने मला नाटकाची तिकीटं दिली होती, तर मी विचार केला की तुम्हाला वेळ असेल तर आपण जाऊयात. ईश्वरी सांगू लागते, मला आवडेल, पण मात्र उद्या पाडवा आहे, मला ऑफिसला जाणं गरजेचं आहे, कारण की उद्या. आणि राकेश लगेच पुढे बोलतो की वर्धापन दिन आहे. आता ईश्वरी विचारते की तुम्हाला कसं काय कळलं? आता हा राकेश खोटं बोलण्याची तर फुल ट्रेनिंग घेतलेली असते. राकेश आता बोलतो, मी पेपरामध्ये जाहिरात बघितली, ती सुद्धा फुल पेज जाहिरात, अभिनंदन सात्विक फॅशन असं होतं. आता त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, कसं आहे माहिती का, मी जर ऑफिसला नाही गेले तर अर्णव सर रागावतील मला, त्यांना अजिबात नाही आवडणार आणि खरं सांगू तर मला अर्णव सरांना नाही दुखवायचं. ईश्वरी राकेशची माफी मागत म्हणते, I am so sorry, उद्या नाही जमणार. आता त्याच्यानंतर गोळीसाठी ईश्वरी thank you म्हणते आणि लगेच तिकडनं निघून जाते. आता हा नालायक राकेश तर आता स्वतःशी विचार करू लागतो, अर्णव सरांना दुखवायचं नाही, माझ्या इंदोरी जिलेबीला अर्णव आवडायला तर नाही लागला ना, हिला असं सहज नाही जाऊ देणार मी. हिच्यामागे मी खूप वेळ वाया घालवलाय. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्णव दुसऱ्या दिवशी मशीनवरचं झाकण काढतो, पण मात्र तिथे त्याच्या आईचं मशीन नसतं, तिथे दुसरंच एक व्हाईट कलरचं एक्सपेन्सिव्ह मशीन असतं. मग आता त्याच्यानंतर अंजलीसुद्धा असते आणि अंजली मशीन पाहता म्हणते की आईचं मशीन नाही आहे. अर्णव विचारतो की माझ्या आईचं मशीन कुठे गेलं? तर मग आता लावण्या लगेच सांगते की हे त्या मिस इंदोरने तर नसेल केलं ना. पण आता अर्णव भयंकर चिडतो आणि म्हणतो की मिस इंदोर, आज जे काही घडेल ना त्याला फक्त आणि फक्त तू रिस्पॉन्सिबल असशील. त्याच्यानंतर अर्णव धावतच आता कसल्या तरी आवाजाने येऊ लागतो, म्हणजे तो अर्णवच्या आईच्या मशीनचा आवाज असतो आणि ईश्वरी ती मशीन सुरू केलेली असते. ईश्वरीने खूप मेहनतीने ती मशीन सुरू केलेली असते आणि त्याच्यावरती ती शिलाई मारत असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.